Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वयंपाकघरात वेळ आणि पैसा दोन्ही वाचवणाऱ्या 40 भन्नाट टिप्स. या टिप्स जर तुम्ही रोजच्या आयुष्यात वापरल्या तर तुमचं किचन खरंच स्मार्ट किचन बनेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप क्रमांक 1, उकळलेले पाणी थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, पुन्हा वापरता येते. 2, डाळ शिजवताना थोडं तेल टाकल्यास डाळ लवकर शिजते. 3, गॅस कमी वापरायचा असेल तर प्रेशर कुकर वापरा. 4, कांदा चिरून जास्त प्रमाणात गोठवून ठेवा, वेळ वाचतो. 5, आले लसूण पेस्ट एकदम करून फ्रीजमध्ये ठेवा. टीप क्रमांक 6, कोथिंबीर स्वच्छ धुवून टॉवेलमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा, जास्त दिवस टिकते. 7, तेलात वापरलेले मसाले उदाहरणार्थ फोडणी थोड्या तेलात परत वापरता येतात. 8, टोमॅटो प्युरी बनवून फ्रीजमध्ये ठेवल्यास रोज टोमॅटो सोलावे लागत नाहीत. 9, चहा पावडर हवाबंद डब्यात ठेवा, सुगंध टिकतो. 10, दूध उकळताना तळाशी थोडं पाणी घातल्यास ते खाली लागत नाही. 11, नूडल्स पास्ता उकळताना थोडं मीठ टाकल्यास ते चिकटत नाही. 12, फ्रीजमध्ये भाजी ठेवल्यावर त्यात पेपर टॉवेल ठेवा, ओलसरपणा निघून जातो. 13, उरलेली चपाती रोल्स बनवण्यासाठी वापरा. 14, भात उरलाच तर त्याचे कटलेट्स बनवा. 15, दुधात पाणी घालून साई जास्त येते. टीप क्रमांक 16, मसाले भाजून ठेवल्यास जास्त टिकतात आणि स्वाद वाढतो. 17, लिंबाचा रस गोठवून ठेवा, वर्षभर वापरता येतो. 18, टोमॅटो जास्त मिळाले तर त्याचा सॉस तयार करून ठेवा. 19, वाफवलेल्या भाज्या सलाडमध्ये वापरा, गॅस आणि वेळ दोन्ही वाचतात. 20, कुकरमध्ये 2 पदार्थ एकत्र शिजवा, उदाहरणार्थ डाळ आणि भात. 21, वापरलेली लिंबाची साल भांड्यावर चमक आणण्यासाठी वापरा. 22, फ्रीजमध्ये जास्त वेळ टिकण्यासाठी भाजी पिशवीत ठेवा आणि हवा काढा. टीप क्रमांक 23, मटार हंगामात सोलून फ्रीज करा, पैसे आणि वेळ दोन्हीची बचत. टीप क्रमांक 24, ब्रेड शिल्लक राहिल्यास सुकवून ब्रेड क्रम्स बनवा. 25, उरलेली डाळ पोळीमध्ये मिसळून पौष्टिक पराठा बनवा. 26, आलं फ्रीजमध्ये ठेवताना ॲल्युमिनियम फॉईलमध्ये गुंडाळा. 27, सुक्या मसाल्यांचे छोटे पॅकेट बनवा, रोज रोज हाताळावे लागत नाही. टीप क्रमांक 28, घरच्या घरी दही सेट करण्यासाठी थोडं जुनं दही ठेवा. 29, शिल्लक भाज्या पराठ्यात मिसळून वापरा. 30, चहा कॉफीचं पाणी आधीच उकळून ठेवा, वेळ वाचतो. 31, भात शिजताना काही थेंब तेल टाका, भात चिकट होत नाही. 32, साखर ओली होऊ नये म्हणून त्यात काही दाणे तांदळाचे ठेवा.
33. मसाल्याचे डबे उन्हात ठेवा, ओलसरपणा निघतो. 34. पापड जास्त खुसखुशीत हवे असल्यास तव्यावर भाजा. 35. जुने तेल फिल्टर करून पुन्हा वापरता येते, तळण्यासाठी वापरू नका. टीप क्रमांक 36. टोमॅटो सोलायचे असतील तर गरम पाण्यात बुडवा, सोलणे सोपे होते. 37. बटाटे पाण्यात ठेवल्यास काळपट होत नाहीत. 38. फ्रीजमध्ये पाणी बाटलीत न ठेवता मातीच्या भांड्यात ठेवा, थंड आणि आरोग्यदायी. 39. लसूण सोलून तेलात ठेवला तर खराब होत नाही. 40. रोजचा मेनू आठवड्याभराचा प्लॅन ठेवा, वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो.